महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. आपल्या सोबत आहेत विलेपार्लेचे भाजपा आमदार Parag alavani. तर स्वागत आहे आपलं. आज अधिवेशन सुरू होतंय, पण विरोधक म्हणतायत की सत्ताधाऱ्यांकडून राज्य कंगाल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काय म्हणाल?
बघा, गेले एक दोन दिवस मीडियाच्या माध्यमातून विरोधकांच्या जे काही प्रेस कॉन्फरन्सेस आहेत किंवा बाईट आहेत पाहतोय, अत्यंत वैफल्यग्रस्तामध्ये विरोधक आहेत असं जाणवत आहे. हे खरं आहे की त्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे तो उत्साह येणार नाही. पण पुरवणी मागण्यातून जेव्हा 75,000 कोटी ते जे काही म्हणतात तेवढी विकास कामं होणार आहेत, ह्याचा पोटात गोळा आणखीन येतोय की आता आपण जेवढे आहोत तेवढे पण शिल्लक राहणार नाही. पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यात विरोधक दिसलेच नाही. सो या सगळ्या वैफल्यग्रस्त भावनेतून विरोधक बोलत आहेत. दुर्दैव आहे. शेवटी विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, जर का महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण सगळेजण मिळून काम करतो तर जेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी ते प्रस्ताव येतात तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. यात दारिद्र्यात लोटतायत आणि मागे लोटतायत, हे सगळं ह्यांची दुकानं बंद होत आहेत, हा खर्च करायची गरज नाही.